नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गणपती बाप्पासाठी ना छान असे खुसखुशीत असे गव्हाच्या पिठापासून मोदक बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत बनवून तयार होतात, अजिबात वातट होत नाहीत, चवीला खूप छान लागतात. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतात. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे खुसखुशीत मोदक बनवून तयार झालेत, अजिबात तेलकट होत नाहीत मोदक. तर त्यासाठी काय करायचं आहे, गव्हा सॉरी बारीक रवा घ्यायचा एक छोटी वाटी. ह्याचा अगोदर ना आपण सारण बनवून घेणार आहोत. तर दोन ते तीन चमचे तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये एक छोटी वाटी बारीक रवा टाकायचा. रवा छान असता पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत भाजून घ्यायचा. नंतर ओलं खोबरं टाकायचं आपल्याला एक छोटी वाटी. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. नंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्या घरच्या दुधावरची साय असते ना ती टाकायची. याच्यामुळे टेस्ट खूप छान येते, अगदी खव्यासारखी टेस्ट येते आपल्या मोदकाला. सर्व साहित्य एकत्र करून मिक्स करून घ्यायचं, छान असं भाजून घ्यायचं. नंतर एक दोन ते तीन मिनिटांनंतर याच्यामध्ये ना गूळ टाकून घ्यायचा आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडीशी जायफळ टाकायचे. गुळाचा पदार्थ असला ना कुठलाही त्याच्यामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. आणि दोन ते तीन ठेचलेले वेलची टाकायचे. तुम्ही वेलची पावडरसुद्धा वापरू शकता. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि गूळ मिक्स झाला ना की लगेचच थंड करायला काढून घ्यायचं. जास्त वेळ ठेवू नका, गूळ मिक्स झाल्यानंतर कडक होण्याची शक्यता असते आपलं सारण, त्यामुळं गूळ व्यवस्थित मिक्स झाला की थंड थंड करायला ठेवून द्यायचं. त्याचा कवर बनवण्यासाठी ना मोदकाचा पुरीसाठी आपण एक कप गहू गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते चाळून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. थोडं तुमच्याकडं मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरवरती फिरवून घ्यायचा. चिमूटभर मीठ टाकायचं. सर्व साहित्य कोरडंच एकत्र करून घ्यायचं. नंतर एक कप गव्हाच्या पिठासाठी ना दोन चमचे तुपाचं मोहन बनवून घ्यायचं आपल्याला. कडकडीत तूप गरम करून घ्यायचं. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं अगोदर चमच्याच्या साहाय्याने. नंतर छान असं सर्व मोहन आपण पिठाला चोळून घेणार आहोत. छान असं रवाळ पीठ बनवून घ्यायचं अशा प्रकारे. थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला. जास्त पण एकदम घट्ट गोळा मळायचा नाही आपल्याला, थोडासा घट्टसर मळा मळायचा. चपातीला आपण बनवतो तसं. रवा असल्यामुळं पीठ त थोडंसं आपण झाकून ठेवल्यानंतर आणखी घट्ट होतं, त्याच्यामुळं जास्त पण घट्ट मळायचा नाही. तर त्याला आता आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे रवा छान असा भिजेल.
तर आता अर्धा तास झाला आहे आपल्या पिठाला, बघू शकता तुम्ही छान असं पीठ भिजलं आहे आपलं. थोडंसं मळून घ्यायचं दोन मिनटं आणि आपल्याला जे जेवढे मोदक पाहिजेत ना, मोठे छोटे, ते त्याप्रमाणे असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे अगोदर. या प्रमाणामध्ये ना बरोबर एकवीस मोदक बनवून तयार होतात, एखादा कमी जास्त होऊ शकतो. तर बावीस मोदक बनवून तयार झाले एवढ्या प्रमाणामध्ये. त्याची छान अशी पुरी लाटून घ्यायची आणि ही अगदी सोपी पद्धत आहे बरं का. अशा लांब लांब प्लेट पाडून घ्यायच्या. जर तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल ना तर अशा प्रकारे लांब लांब प्लेट पाडून घ्यायच्या, असं चिमट्यासारखं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. असं लांब लांब ठेवलं ना म्हणजे सारण व्यवस्थित भरता येतं आपल्याला. सारण मात्र भरपूर भ-, भरायचं आहे आपल्याला. आणि जी पुरी लाटतो ना आपण ती पातळसरच लाटायची, जास्त घट्ट पण नाही. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही असं जुळवून घ्यायचं सर्व. आपण जे चिमटे काढून घेतले होते ना, प्लेट्स पाडून घेतल्या होत्या ना, असं जुळवून घ्यायचं, फक्त जुळवून घ्यायचं, पटपण असा मोदक बनवून तयार होतो. तर अजून एक पद्धत सांगते तुम्हाला. अगोदर पुरी लाटून घ्यायची आणि पुरी ना अशी पोळपाटावरच ठेवायची अशीच, आणि त्यामध्ये असं सारण टाकून घ्यायचं. सारण मात्र भरपूर टाकायचं म्हणजे चवीला मोदक छान लागतात. आणि अशा प्रकारे एका साईडने पकडून एका साईडने अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि असं जुळवत जुळवत आणायचा आणि मोदक बनवायचा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना तुम्ही त्या प्रकारे बनवू शकता. तर अशाच प्रकारे ना आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. खूप सोप्या पद्धतीने मोदक बनवून तयार होतात, अगदी पटपट पटपट बनवून तयार होतात अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे सर्वच मोदक बनवून तयार करून घ्यायचे. याला याला आता आपण तळून घेऊया. आणि तेल मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं, जास्त पण धूर निघेपर्यंत तेल गरम करू नका. थोडंसं मध्यम गॅसवरती मध्यमच तेल गरम करून घ्यायचं, जास्त पण थंड ठेवायचं नाही. आणि याच्यामध्ये मावतील तेवढे मोदक टाकायचे आणि मध्यम गॅसवरती छान असे खरपूस होईपर्यंत मोदक तळून घ्यायचे. जास्त जर तेल कडकडीत गरम झालं ना तर मोदक वातट होतात आपले, खुसखुशीत बनून तयार होत नाहीत. त्याच्यामुळं मध्यम गॅसवरतीच मोदक छान असे खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर कलरसुद्धा खूप छान आले आपल्या मोदकांना. तर अशा प्रकारे ना आपण सर्वच मोदक आता तळून घेऊया. तर मध्यम गॅसवरती अशा प्रकारे सर्व मोदक तळून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.